नाव काय ते तुमचं?
आम्रपाली शरद मोठे,
बरं, कुठून बोलताय तुम्ही?
सावरगाववरून.
सावरगाव, तुळजापूर तालुका ना?
हां.
बरं, काय विषय?
काय नाही, मी आजीला बघायला आले होते, बरं नव्हतं म्हणून. मला कुणीच नाही, आजीनं सांभाळले. आईचा बी मालक वारलेला आहे, तर वडील वारलेला आहे. तर मग आजीपाशीच राहते मी.
हां.
आणि आजीला बघायला, आजीनं सांभाळले म्हणल्यावर आजीला बघायला आल्यावर त्याच्यात काय चुकी झाली माझी इकडं आणि येण्याची? तू तिकडं.
सावकाश बोला आणि स्पष्ट, सावकाश बोला, स्पष्ट बोला, तुमचा आवाज स्पष्ट येत नाही.
हां, इकडं रेंज नाही हो सर.
मी नेटवर्कमध्ये बोला पाहिजे.
हां, मग मी आजीला बघायला आले होते. मग आजीला बघायला आल्यावर मला घरचे सोडायला गेली. घरचे सोडायला गेल्यावर पण त्यांनी घरात घेतलं नाही. तीन वेळेस आजी सोडायला गेली, आई त्यांनी घरातच घेतलं नाही.
बरं, तुमचं लग्न कधी झालंय?
आ
लग्न कधी झालंय तुमचं?
दोन हजार तेरामध्ये.
बरं, मुलं किती तुम्हाला?
मला दोन मुलं आहेत.
तुमचं फॅमिली मॅटर्स आहे ना?
हां, फॅमिली मॅटर.
बरं, मग काय विषय पुढे?
मग त्यांनी मी इकडं आल्यावर नंतर न परत त्यांनी न विचारता करता मला एक नोटीस पाठवली. मग नोटीस मी घेतली ना, पुन्हा आम्हाला कोर्टात वाद खेळायचा ना म्हणून आम्ही वकिलाला पण म्हणलो होतो, आम्हाला वाद खेळायचा नाही, आम्हाला काही पैसे नाहीत आमच्याकडं, आम्हाला नांदायला जायचं आहे.
हं. हं.
मग ते वकील म्हणले आता हे नोटीस पाठवली, आता क तारखेच पडतील म्हणले, तुम्हाला पण वकील लावावं लागेल. आम्ही पण वकील लावला.
हं.
वकील लावला तरी पण त्यांनी वकिलाला पण आमच्या पण पैसे देते, स्वतःच्या बी वकिलाला पैसे देते ती, आणि तिकडलं तिकडं जाते ते. आम्हाला त्यांनी काहीच आमचा न्यायच होऊ देईना गेलेत कुठं.
बरं, आणि नवऱ्याचं गाव?
आ
तुमच्या नवऱ्याचं गाव?
ती तुळजापूर तालुक्यातलं कारलं.
कारला. बरं, नाव?
शरद मोठे.
शरद मोठे का? बर.
मग तसं असताना मग मी कोर्टात वाद खेळतो. आम्ही कोर्टात वाद खेळत असताना सुद्धा माझी न सोडचिठ्ठी घेता त्यांनी लग्न केलं, गपचूप लग्न केले, न माहीत होता.
हं.
मला दोन मुलं असताना त्याने लग्न केलं न सोडचिठ्ठीचं. आणि आता म्हणतोय की नांदायला यायचं असलं ये, नाही तर मी इस्टेट टिकणार आणि माझ्या मुलीची लग्न करणार.
बर.
मला नाही तसं पाहिजे, मला तिथं त्यांच्यापासून धोका आहे, मला जायचं नाही त्यांच्यापाशी.
का होतंय? दारू वगैरे पितो का?
आणि दारू नाही पेत.
दारू न पितच काय धोका त्यांच्याकडून तुम्हाला?
मग आता त्यांनी बायको केली म्हणलं त्यांच्या विचारानं मला काय केलं तर.
तुम्हाला न सांगता लग्न केलं का ते?
हां, न सांगता लग्न केले, न सोडचिठ्ठी नसताना.
मग त्याच्यावरती कायदेशीर कारवाई होते ना मग असं पहिले.
आ
तुम्ही जर का कारवाई जर केली असतं कंप्लेंट, मग त्याच्यावरती कंप्लेंट कारवाई झाली असती ना मग.
कारवाई आम्हाला सर पुरावा मागत होती व त्यांनी लग्न गपचूप कुठं केलं आम्हाला काय माहिती. आता कुठला पुरावा आणून द्यायचा मी सांगा बरं.
काही कायद्यामध्ये असं आहे, तुमचं लग्न झालं असताना तुमच्या दोघांचं तुम्हाला सोडचिठ्ठी नाही दिली असताना, तलाक नाही दिला असताना डायरेक्ट लग्न केल्यामुळे चुकीचं आहे, त्यांच्यावर कारवाई झाली असती तुम्ही जर कंप्लीट केलं असतं तर.
होय, सगळं झालं. आम्ही सगळीकडे फिरून बसलो साहेब. आमच्याकडे साक्षाला पण माणसं आहेत. आम्ही गेलो होतो, क केलं होतं सगळं. आमचं नळदुर्गला क कोर्टात पोलीस स्टेशनला घातले, तांबडवाडीला घातले, तुळजापूरमध्ये गेले.
सगळीकडे फिरलो आम्ही, आम्हाला पुरावाच मागत होते.
बर बर. मग तुमच्याकडे पुरावा कोणता आहे?
आणि आता म्हणतोय की नांदायला यायचं असलं ये, नाही तर मी इस्टेट काय तुला देणार नाही लेकरांना म्हणतोय.
मग पुरावा नाही का तुमच्याकडे लग्न झाल्याचं?
पुरावाच नाही हो सर. आता त्यांनी गपचूप असं लग्न मग पाठीमागचं लग्न कसं करतील हो चार माणसात, तुम्ही सांगा बरं.
मग असं का हो तुम्ही वेड्यासारखं? तुमचं मला सांगा एक मिनिट, मला तुम्हाला एक विचारायचं आहे. तुम्ही तुमच्याकडे पुरावाच नाही मग कसं लोकांना सांगता की तुमच्याकडे लग्न झाले म्हणून त्याचं?
मग आता गावात त्याच्यासोबत बायको आणि ती म्हणल्यावर मग आता कसं पुरावा सांगायचं सांगा बरं. आता त्याच्यापाशी बायको म्हणूनच म्हणायला लागले ना.
बरं, आता आणि ते आता बघितलं होतं का तुम्ही?
हां,
एवढ्या वर्ष दिसले नाही?
दिसलीच नव्हती त्यांनी, आलीच नव्हती ना गावावर. त्यांना कुठं होता तीच माहिती नव्हतं आम्हाला. आता त्यांना गावावर आलाय बायकोला घेऊन.
बर, दुसरं लग्न करण्याचं कारण काय त्यांना?
कारण काय मी इकडं आले होते म्हणून, आणि घरची सोडायला गेली तरी त्यांनी घरात घेतलं नाही मला.
म्हणजे तुम्हाला तुम्ही त्यांना न सांगता निघून आला होता का?
न सांगता नाही, सासू सासऱ्याला विचारून आले होते ना.
बर
सासू सासऱ्याला विचारून आले तरी पण नवऱ्याला एकाचं दोन सांगून त्याला असं कान भरून याला ही करायला लावले.
बर.
हां,
तुम्ही त्यांना विचारून आला नाही का?
त्यांनी कामाला गेल्यावर मी सासू सासऱ्यांना विचारून आले, ते मी न सांगता आलेली नाही.
बर. आता त्यांना नांदवतो म्हणते का?
हा,
नांदवते म्हणते का त्यांना?
काय म्हणलो?
त्यांना नांदवायला तयार आहे का म्हणतो?
त्यांना नांदवायला तयार, पण माझ्या जीवाला धोका आहे ना आता त्या बाईपासून.
बर बर बर.
मला नाही ना जायचं नांदायला, मला काय असेल ती इस्टेट त्यांना द्यायची.
बर बर. असं आहे का म्हणून
हां,
मला तिथं नांदायचं नाही. काय काय माझ्या मुलाचं दोघं मुलांचं तुमचं काय द्यावं?
मला नांदायचं नाही. हां, द्यावं त्यांना.
तुमचे आई वडील नाही, तुम्हाला तुमच्या आजीने सांभाळाय का?
मला वडील नाही, मला वडील नाही, आई आहे फक्त, आजी आहे. मी आजीपाशी असते, आईच्या आईपाशी आहे तिनं पण, त्यांनीच सांभाळतात मला.
बर. भाऊ वगैरे तुम्हाला ताई?
भाऊ नाही मला, कोणच नाही सर, मी आईला एकटीच आहे.
बर बर बर. आणि हे
हां,
सासू सासू सासरे
सासरे ना, सासरे तिकडे आहेत ना, आई तिकडे, आजी आहे फक्त. आजीला आजोबा वारलेला आहे ना, आता मला वडील बी नाहीत,
त्यांनी त्यांनी पण कोणी मदत केली नाही तुम्हाला?
त्यांनी बी नाही कुणी केली मला.
बर.
मग माझा न्याय नाही व्हायला मी कुठं जायचं सांगा बरं सर.
बरोबर बरोबर.
हां, कोर्टात पण तुम्ही पुरावा मागितल्यावर मी पुरावा आणून द्यायचा कुठनं?
हम्म, हम्म, हम्म. आता तुमचं
बरं तुम्ही सांगा, असं चार माणसात लग्न झालेलं त्याचा एक पुरावा ठीक आहे की मी आणून देईन ना, माझी पत्रिका आहे माझं देईन की मी पुरावा, पण नाही असं गपचूप लग्न केलेला मी पुरावा कुठला आणून द्यायचा?
बर.
हां,
तुमचे सासू सासरे काय म्हणतात?
सासरे बी काय बोलत नाहीत,
तुमच्याकडून बोलतात का त्यांच्या मुलाकडून बोलतात त्यांच्या?
त्यांच्याकडनंच बोलतात, माझ्याकडनं कोणच नाही सर तिथं बोलणार.
बरं बरं.
हम्म.
हं, हं. मला एक सांगायचं आहे,
हम्म.
तुम्ही त्यांना बोलून करून यायचं ना त्यावेळेस तुम्ही इकडे येताना.
मग बोलून आहे ना त्यांना, सासऱ्याला विचारले मग प्रश्न मिटला ना. मग सासऱ्याने सांगायचं तुझ्या बायकोनं मला विचारून गेलेले बाबा.
बरं, तुम्ही सासू सासू सासऱ्यांना सासू सासऱ्यांना बोलून आलतो तुम्ही का त्यावेळेस?
तुमचा तुम तुमचा तर ऐका, हां बोलून आले होते मी त्यावेळेस.
नवरा कुठे गेलता? नवरा कुठे गेलता?
कामावर गेला होता कुठे जे सी बीवर,
काय काय काम करतो तो?
जे सी बी चालवते दुसऱ्याची.
बर बर बर.
हम्म.
अच्छा.
हम्म.
शेतीवाडी काय त्यांना?
आहे की नऊ एकर.
नऊ एकर आहे का?
हम्म.
बरं, किती भाऊ ते?
तिघ जण आहेत.
बरं, तुम्हाला कोणीच मदत केली नाही?
मला कुणीच आतापर्यंत माझा न्याय झाला नाही, कुठंच माझा न्याय झाला नाही आतापर्यंत.
ठीक आहे. नवऱ्याचा नंबर माहीत नवऱ्याचा नंबर माहिती आहे तुम्हाला?
मग बाहेर आ आहे की माहीत?
बरं, चालू नंबर आहे का बंद नंबर?
सोन्या नंबर आहे, चालू नंबर आहे.
बरं,
सोन्या नंबर दे.
मला नंबर सांगा.
हां थांबा, माझा मुलगा देतो तुम्हाला नंबर, थांबा.
मुलगा किती वर्षाचा आहे?
माझा एक मुलगा पाचवीला, एक दुसरीला आहे.
हे जे तुम्ही न सांगता तुम्ही त्यांना निघून आलतोय, कधीची गोष्ट आहे?
आता माझा मुलगा बारका तिसऱ्या महिन्याचा माझ्या पोटात होता तेव्हा मी आजीला बीपीचा झटका झाला म्हणून बघायला आले सर. त्यांनी एवढं केले त्यांनी, त्याला कारण नाही काय नाही.
हं. हं.
हां, कारण नसताना त्यांनी एवढं माझ्या म्हणजे वडील नसताना आई असताना माझा एवढा त्यांनी वनवास केला, मग माझ्या माझं का त्यांनी वाटोळं केलं सांगा तुम्ही?
हं.
हां, का कोणी बघायला नाही म्हणून त्यांनी असं केलंय का?
बरं. अच्छा.
हां, न्याय आहे का नाही ह्या जगात, आहे का नाही कुठं न्याय सांगा मला तुम्ही. तुम्हीच अजून माझी नसोडची अस न घेता लग्न करून अजून तुम्हीच मला शावपणानं मला नांदवायचं नाही तुला देत नाही, म्हणजे ही लेकरं कशाला हाजवले त्यांना?
तुम्ही तर म्हणता की नांदवायला तयार आहे त्यांना.
त्यांना नांदवायला तयार, पण मला जायचं नाही ना.
बरं बरं.
हां
चुकीचं आहे, बरोबर. तुमचं म्हणणं जे मानतो मी समजून घेतो, मी चुकीचं आहे, पण त्याच्यावरती कायदेशीर कारवाई झाली असती तुम्ही जर कारवाई केलं असतं.
हां. अहो सगळं सर आम्ही सगळं करून बसलो. कोर्ट कचेरी आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये न्याय मिळाला म्हणले, पण पोलीस म्हणजे तू दोन महिने नांदलीस. पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा ह्यांनी काय काय सांगून गेल्यावर पोलीस म्हणतात मला तू दोन महिने नांदलीस आणि दोन महिन्यात मला लेकरं होते ते का मला सांगा तुम्ही?
हं.
हां,
म्हणजे यांचं पहिल्यापासून होतं.
पहिल्यापासून यांनी त्रास केला मला.
अच्छा अच्छा अच्छा.
हां,
बर.
आणि पुन्हा मग लग्न केले म्हणल्यावर सुद्धा आम्हाला कळणार. आम्ही गेलो पोलीस स्टेशनमध्ये अर्ज करायला तर म्हणले मला पुरावा आण बाई, म्हणले त्याचं लग्न कुठे केलं त्याचा पुरावा आणून दे म्हणले मला.
आता माझ्याकडून तुम्हाला काय
म्हणजे इथं परदेश इथं मला इथं आई वडील काय आई असताना वडील नसताना माझ्या आईने तमाशा केला का माझ्या मागं कोण नाही म्हणून.
हां हां मला माझ्याकडून काय मदत पाहिजे ते?
हां, मला काय मदत पाहिजे तुमच्याकडनं? मला फक्त त्याच्याकडनं माझ्या लेकराचा काय हिस्सा असेल ते द्यायचा आणि विषय बंद करायचा. मला नाही त्याच्या इकडे जायचं नांदायला.
म्हणजे
काय शेत जागा काय असेल ते माझा पसारा असेल ते माझ्या माझ्या लेकराचा द्यायचा आणि ते माझा विषय बंद करायचा.
हं. तुम्हाला तिथे नां नांदायचं नाही का?
नाही नांदायचं मला तिथं.
नाही नांदायचं का?
नाही.
बरं ठीक आहे. मग माझ्याकडून तुम्हाला काय मदत पाहिजे?
हेच मदत पाहिजे की त्याला ही दे म्हणून सांगायची तुमच्याकडनं मदत पाहिजे मला.
ठीक आहे, काय हरकत नाही. नंबर सांगा, मी त्यांना फोन लावतो.
बरं हो, माझा मुलगा देते नंबर.
काय म्हणलो?
एक्याण्णव
एक्क्याण्णव
छप्पन्न
छप्पन
शहाऐंशी
शहाऐंशी
तेरा
तेरा
अठ्ठावन्न.
अठ्ठावन्न. एक्क्याण्णव छप्पन शहाऐंशी तेरा अठ्ठावन्न. नाव काय बाळा पप्पाचं तुझ्या?
शरद मोठे.
शरद मोठे. बरं, आम्रपाली मोठे का? हां बरं, एकच मिनिट बाळा. हॅलो शरद, शरद मोठे बोलतोय का?
हां हां बोला की. हां
सचिन भैया पवार बोलतोय, टायगर ग्रुप.
कोण?
Sachin Bhaiya Pawar बोलतोय मी, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हां बोला सर.
माझ्याकडे कंप्लेंट आली तुमच्या बायकोची.
हां हां
काय विषय?
काय त्यांचा विषय नांदा यायचं नाही.
मग तुम्ही न सांगता लग्न दुसरं का केलं?
हां
न सांगता दुसरं लग्न का केलं म्हणलो?
त्यांना रिक्वेस्ट आहे की आपली
कुठली रिक्वेस्ट?
नांदा ये म्हणून.
नांदायला या म्हणून रिक्वेस्ट तुमची आहे, ते नाही म्हणत मी तुम्हाला.
हां
मी काय म्हणतो दादा तुम्हाला, बायको असताना दुसरं लग्न करायचं काय कारण होतं?
हां त्या नांदाच नको मग तिकडे खेडेगावात नाही सिटीत मग पुण्याला राहू माय सोडून देऊ असं होतं.
बरं, म्हणजे खेडेगावात राहायचं नाही.
हम्म.
बरं बरं, का बरं?
खेडेगावात नका पुण्या मुंबईला राहू कुठे. मग आम्ही काय केलं सर,
हं.
गावकरी त्याला सांगितलं, महिला मंडळामध्ये टाकलं, पुन्हा त्याला कोर्टात टाकलं त्याला.
बर
हम्म.
बर बर. पण माझं काय म्हणणं होतं, बा- शेवटी बायको तुमचे दोन मुलं होते, त्यांना वडील नाही.
हां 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 होय की. हां
हां, करणार धरणार तुम्ही होते, पण असं चुकीचं आहे ना तुमचं पाऊल उचलणं दुसऱ्या डायरेक्ट दुसरं लग्न करून. हां,
तिच्या मागं जर आपण जर हे नांदायला म्हणजे येत मला त्या गावात येत नाही मायबाप करून तर ते हे योग्य आहे काय सांगेल.
मग तुम्ही किती वेळा प्रयत्न केला?
अरे त्याला पाच नोटीस आहे माझ्याकडं.
आणि दुसरे नोटीस नाही, मग ते फक्त तुम्हाला न सांगता घरात निघून गेल्यावर तुम्ही असं केलं म्हणजे डायरेक्ट दुसरं लग्न.
सारा तो कसा न सांगता निघून कशी गेली काय
म्हणजे फक्त तुमच्या आई वडिलांना बोलवून गेले होते म्हण की आईकडे चालले म्हणून तिकडे, बरोबर?
नाही. आई वडिलांना बोलून मी कामावर असताना गुंतवणूक.
बर बर हां.
हम्म.
बर बर. म्हणजे तुम्ही कामावर होतो होते का त्यावेळेस?
हा कामावर होतो.
मग तुम्ही गैरसमज काय ते एकमेकांना बोलून काढायचं होतं ना फोन. हां, भेटून बो भेटून बोलून काढायचं होतं गैरसमज.
सगळं प्रयत्न करून बघितलं तसं गावातलं सांगतो महिला मंडळामध्ये महिला मध्ये आपण
नाही, हे महिला मंडळ हे कोर्ट कसे ते नाही म्हणत मी.
हा
तुम्ही लग्न करायच्या अगोदर तुम्ही काय गैरसमज होतं एकमेकांना भेटून करायचं होतं ना, काय विषय सॉल्व.
सगळं कळलं मला, त्या गावाला यायचं नाही म्हणा.
हां.
मग महिला मंडळ मी समजून चालली होती काय, पण तिचं तर म्हणणं आहे का बाबा पुण्याला जावा इकडं जावा, आलं राहून बघा काय आपल्या संसारात काय बघितलं होतं का नाही.
बर. हां. बर बर हां.
सुंदर मॅडम आहे ते सांभाळते, सुंदर मॅडम होते सांभाळते,
हां. कोण मॅडम?
समेंद्र समेंद्र सांभाळच्या होत्या
कुठले? कशाचे?
महिला पक्ष.
अच्छा, महिला महिला मंडळाचे का?
हा मग त्याने म्हणजे ते म्हणजे तुमचं बी चूक आहे, ह्या दोघांच्या मनात थोडं दोघाला बी अलग, ह्याची बी आई बापापासून तिच्या बी आई बापापासून ह्याला दोघाला बी अलग राहावं असं त्यांनी दिलं मार्गदर्शन किती.
बर बर.
पुण्याला गेलतो मी बी
बर.
हडपसरला हडपसरला गेलो.
बर.
हडपसरला बी गेल्यावर तिथं महिना दोन महिने चांगला संसार चालला आमचा, म्हणजे आपलं म्हणजे काय भांडण काय.
बर बर. हे तुम तुमच्या बायकोला घेऊन गेलतो का आम्रपाली ताईला?
हा
बर बर. हा, नंतर?
तेवढ्यात पुन्हा त्याला पोराचा बड्डे आला ठरल्या,
बर.
पोराचा बड्डे आला पण त्याला ह्यानं काय केलं, माईला फोन करून बोलवून घेतलं.
बर.
पोराचा बड्डे ठीक आहे बाबा, कोणाच्या नातू सगळ्याला तयार असते.
बर. बर.
मग बड्डे बिड्डे फार पाळला. मग सासूबाई तिथंच आमच्या जवळ मी रूम बालकी केलेली.
मग तिथून निघून आले का ह्यांनी?
पुन्हा त्याला हा तिथून पण त्याला सासू पुन्हा त्याला असं केलं आणि तसं केलं, तिथेही माझ्या संग पुन्हा सासूबाई
हां.
हम्म पुन्हा त्याला त्या मला पाठवलं नाही, मग सासून पुन्हा तिथून घेऊन आले गावाकडे.
म्हणजे तुम्हाला न सांगता पुण्यामधून तिथून निघून आले?
हा पण मी निघून आले, परत माझ्या गावातून बी निघून गेले.
गावातून गेले आणि इकडून पण गेले का?
हम्म अजून
बर. मग आता तुमचं मन आता तुमचं म्हणणं काय?
माझं म्हणणं काय ते अजून ती काय
हां हां.
आणि माय
बर.
त्यांचं म्हणणं आहे की मायबाप सोडावं आणि सावरावं आणि शिवून राहावं, आम्हाला बघावं देखावं करावं.
बर बर.
बरं ठीक आहे, आता तुमचं म्हणणं काय?
माझं म्हणणं काय, ते ना डायरेक्ट मी ना तयार केलं आपलं हे वाक्य.
त्यांना नांदायचं नाही की?
हा, मग काय करायचं त्याला?
ठीक आहे, मी येतो तुमच्या गावात, काय ते समक्ष भेटून त्यांना त्यांना आणतो, काय ते भेटून मार्ग भेटून काढ मार्ग काढून टाकू.
अहो त्यांचा मावशी आहे त्यांची.
हो, सगळ्या त्यांच्या सगळ्यांना घेऊन येतो मी. काय ते हे गैरसमज होण्यापेक्षा आपण फेस टू फेस भेटून मार्ग काढलेलं बरं.
हा हा, चालेल.
ठीक आहे, चालते चालते चालते, परवा दिवशी येतो मी, काय ते विषय मिटवून टाकू.
माझी
ठीक आहे.
आता ऐका ना, मी तुम्ही बोलतो थोडं ऐका मध्ये.
हो हो बोला.
आता पोरं एक जण पाचवीला, एक जण तिसरीला आहे.
मग तेच ना तेच मग त्याच्यासाठी तुम्हाला नांदवायचं आहे का ह्यांना नांदायचं नाही, काय तर फेस टू फेस भेट बसून काय ते विषय मिटून टाकू. ह्यांना नांदायचं असेल, तुम्हाला नांदवायचं असेल तर बघू ना तिथं मार्ग पूर्ण काढू.
ती तिची आजी आणि ती सासू नांदत तिला तिला काय करून काय असलं त्यांचं कुठे चालू आहे. आता माझ्या बी अपेक्षा काय आहे, पोरांना कुठं शिक्षण, कुठं कोडिंगमध्ये, कुठं इंग्लिश पोरा.
चालेल चालेल, काय परवा दिवशी येतो, काय ते विषय पूर्ण तिथे मिटून टाकू. ठीक आहे.
हो सर, सर कुठं सर आपलं?
मी टायगर ग्रुप धाराशिव जिल्हा उपाध्यक्ष आहे.
हा चालेल सर, चालेल चालतं या.
हो.
हो.
हॅलो ताई, हॅलो.
हां बोला.
चालतं, ठीक आहे, परवा दिवशी जाऊन काय ते विषय तिथे मिटून टाकू. ठीक आहे, ठीक आहे.
बरं, चालते चालते.